एक उदाहरण दिलंय आपल्या पुढे. एका रिस्टवॉच बेल्टची करपात्र किंमत पाचशे शहाऐंशी रुपये आहे. म्हणजे रिस्टवॉच म्हणजे होते आपली जी हातघडी. घड्या दोन प्रकारचे असते, जे भिंतीला आपल्या घरी आपल्या घरी भिंतीला आपण लावतो ती एक घडी आणि दुसरी घडी हातामध्ये आपण लावतो. तर जी हातामध्ये आपण घडी लावतो त्याला रिस्ट वॉच म्हणतात आणि त्या घडीच्या बेल्टची किंमत आहे पाचशे शहाऐंशी रुपये, पण ही किंमत आहे करपात्र, म्हणजे याच्यामध्ये जीएसटी समाविष्ट नाही. आता पुढे काय दिलंय की जीएसटीचा दर दिलाय अठरा टक्के, म्हणजे अठरा टक्के जीएसटी आपल्याला द्यावा लागेल पाचशे शहाऐंशी रुपयावर. मग आता या पाचशे शहाऐंशी रुपयावर जर अठरा टक्के जीएसटी जर आकारला तर मग ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयाला मिळेल? आपल्याला मग काय करायचं आहे, त्या बेल्टची विक्री किंमत काढावी लागेल. म्हणजे ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयाला पडणार ते ती किंमत आपल्याला या उदाहरणात काढायची आहे. काय दिलं आपल्याला या उदाहरणामध्ये, तर रिस्टवॉच बेल्टची करपात्र किंमत पाचशे शहाऐंशी रुपये आहे, ही एक किंमत, हे एक दिलेलं आहे. आणखी काय दिलं आहे, तर जीएसटीचा दर दिलेला आहे. म्हणजे या उदाहरणात आपल्याला काय कर, काय केलं करायचं आहे, दिलेली माहिती आधी लिहायची आहे आणि शेवटी काय विचारलं तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयाला मिळेल, तर शेवटी आपल्याला ते त्याचं कन्क्लुजन लिहायचं आहे. तर जी दिलेली माहिती आहे ना ते आधी आपण या उदाहरणातून लिहून टाकूया. तर लिहायचं की एका एका wrist watch wrist wrist watch wrist watch बेल्टची बेल्टची करपात्र करपात्र किंमत किंमत दिली आहे तर पाचशे शहाऐंशी रुपये दिलेली आहे, शहाऐंशी रुपये. ठीक आहे, हे एक माहिती झाली. दुसरी काय माहिती दिली आहे, जीएसटीचा दर अठरा टक्के, जीएसटी चा दर अठरा टक्के, जीएसटी दर बरोबर अठरा टक्के आपल्याला दिलेला आहे. पुढे काय करायचं आपल्याला, तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयास मिळेल. आता ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयास मिळेल म्हणजे त्या वस्तूची विक्री, त्या बेल्टची विक्री किंमत. <coughs> मग आता त्या विक्री किमतीत किंवा ग्राहकाला किती रुपये खर्च करावा लागेल त्या पैशामध्ये एकतर कर करपात्र किंमत आली आणि या करपात्र किमतीवर जो अठरा टक्के जीएसटी आकारला जातो तो जीएसटी आला. आता आपल्याला या ठिकाणी करपात्र किंमत माहिती आहे किती आहे, तर पाचशे शहाऐंशी रुपये आहे. पण मात्र जीएसटी किती रुपये आहे दर माहिती आपल्याला, पण तो जीएसटी किती रुपये आहे, पाचशे शहाऐंशी वर किती रुपये होईल हे आपल्याला माहिती नाही आहे. तर अगोदर आपल्याला जीएसटी ची रक्कम काढावी लागेल. जीएसटी जीएसटी बरोबर. आता हे जीएसटी म्हणजे काय, जीएसटी दर नाही, तर जीएसटी अठरा टक्के दराने किती रुपये होतात ते. तर आपण जीएसटीचे दर दर काढतो कशावर, करपात्र किमतीवर. म्हणजे सूत्र लिहून टाकूया, करपात्र करपात्र किंमत. ठीक आहे, करपात्र किंमत पुढे काय दिलं आहे, जीएसटीचा दर दिला आहे. ठीक आहे, आणि त्या त्या करपात्र किमतीवर जीएसटी काढायची आहे. म्हणजे या करपात्राची किंमत आहे पाचशे शहाऐंशी, यावर अठरा टक्के दराने जीएसटी किती होणार ते काढायचे आहे. म्हणजे गुणीला अठरा आणि टक्के म्हणजे करपात्र किमतीचे अठरा टक्के, टक्के म्हणजे काय शंभर, म्हणजे शेकडा किती होईल शंभर. म्हणजे आपल्याला जर शंभर ला जर अठरा अठरा आहे, अठरा रुपये आहे, तर मग जे करपात्र किंमत आहे पाचशे शहाऐंशी पाचशे शहाऐंशी याला किती रुपये होईल? हा, म्हणजे जर का शंभर साठी जर अठरा रुपये द्यावं लागते तर मग पाचशे साठी किती रुपये द्यावं लागेल पाचशे शहाऐंशी साठी? म्हणजे इथे पाचशे पाचशे शहाऐंशी गुणिला अठरा भागीला शंभर. ठीक आहे, आता हे झालं, हे आता ह्या सूत्राने किमती लिहिलेल्या आहे. आता काय करू आपण, तर पाचशे शहाऐंशी गुणिला अठरा करायचा, कारण भागाकारामध्ये छेदामध्ये शंभर आहे, शंभरने ते पण आपण शून्य तर काढू शकत नाही, तर गुणाकार करू. पाचशे शहाऐंशी गुणिला किती अठरा आहे, अठरा. तर गुणाकार करा. आता अठराचा पाढा तर मला येत नाही, तर पहिलं आधी मी आठ ने गुणतो. आठ सखम अठ्ठेचाळीस, आठ सखम किती होते अठ्ठेचाळीस, हातचे चार येणार. आता आठ ने गुणिले आठला आठ आठी चौसष्ट, चौसष्ट न चार अडुसष्ट, हातचे सहा. आठ ने गुणिले पाचला तर आठा पंचे चाळीस, चाळीस अधिक सहा छेचाळीस. ठीक आहे, आता एक ने गुणिया त्याच्या आधी शून्य लिहून टाकूया. एक गुणिला शून्य सॉरी एक गुणिला सहा सहा, एक गुणिला आठ आठ, एक गुणिला पाच पाच. ठीक आहे, यांची करायची बेरीज. आठ अधिक शून्य आठ, आठ अधिक सहा चौदा, चौदाचे चार हातचा एक, सहा अधिक आठ चौदा, चौदा ने एक पंधरा, पंधराचे पाच हातचाला एक, चार अधिक पाच नऊ, नऊ अधिक एक दहा. किती आले दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस. हे लिहायचे दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस. आता आपण तर फक्त या दोघांचा गुणाकार केलता, ते छेदामध्ये शंभर आहे शिल्लक आहे, तर या दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस आहे ना, याला त्या छेदामध्ये शंभर लिहायचे, म्हणजेच काय दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस भागीला शंभर. आता आपल्याला इथे ह्या दोघांचा भागाकार करायचा आहे, पण आता शंभरचा पाढा काही आपल्याला येत नाही. शंभरने जर गुणतो म्हटलं तर होऊन जाते आपला गुणाकार, आपला भाग भाग आपण देऊ शकतो, कारण शंभर शंभरने भाग देतो म्हटलं आपण देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये, कारण पाढाच म्हणायचा आहे ना, शंभरचा पाढा आपण म्हणून टाकूया.
एक दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, आपण जसं जसं शिकलेलो आहे दशांश अपूर्णांकामध्ये, दशांश संख्येमध्ये, तेव्हा तेव्हा आपल्याला माहित होतं. आता शंभर एकशे पाच मध्ये भाग द्या तर किती वेळा भाग जाईल? एक वेळा.
दहा दहा हं, एक वेळा.
किती? शंभर एक शंभर, शंभर एक शंभर, किती राहिले? एकशे पाच मधून दहा गेले, शंभर गेले, पाच राहिले. चारशे ऐंशी ला म्हणजे अठ्ठेचाळीस आहे, तर आपण चारला खाली आणूया पहिले. अठ्ठेचाळीस एकदम खाली आणणार नाही. शंभर चौपन्न मध्ये भाग जाते का? तर भाग जात नाही, म्हणजे शून्य भाग देतो. शून्य भागाला किती आले? चौपन्न. आता पुन्हा आठ आहे, आठला खाली आणून बघायचं. आता झाले पाचशे अठ्ठेचाळीस. या पाचशे अठ्ठेचाळीस मध्ये भाग द्या शंभरने, तर किती वेळा भाग जाईल? पाच पाच शंभर, शंभर पाचशे पाचशे, शंभर पाचशे पाचशे.
पाच वेळा.
ठीक आहे. आठ आठ शिल्लक चार राहील, म्हणजे अठ्ठेचाळीस शिल्लक राहिले. आता संख्या नाही आहे म्हणजे, आणि इथे पॉईंट देऊन देऊ, आणि इथला इथे पॉईंट नंतर शून्य असते, शून्य खाली आणून देऊ. आता अं, एक मिनिट, इथे नाही, हा इथे आता किती झाले? चारशे ऐंशी झाले. तर शंभरने किती वेळा भाग जाईल चारशे ऐंशी मध्ये?
चार.
चार वेळा. ठीक आहे, म्हणजे चारशे. किती शिल्लक राहिले? ऐंशी शिल्लक राहिले. पुन्हा पुन्हा भाग द्या, म्हणजे पुन्हा शून्य खाली उतरवा. किती? आठशे आठशे झाले.
आठ वेळा.
आता शंभर मध्ये शंभरने आठशे मध्ये किती वेळा भाग जाईल?
आठ
आठ वेळा. ठीक आहे, हा म्हणजे किती? शून्यच राहिले. शेवटी शून्य भाग पूर्ण केला. आपल्याला किती मिळाले? एकशे पाच दशांश चार आठ. आता बघा या या ठिकाणी एवढा मोठा भागाकार केल्यापेक्षा जर मी जे दशांश चिन्ह या ठिकाणी राहते ते मी इथे डायरेक्टच मी इथे लिहिलं असतं. जसं इथे बघा दशांश चिन्ह आलेलं आहे, तर मी डायरेक्ट असं पण लिहू शकत होतो की की हे जे एक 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 दहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस आहे, मी दशांश चिन्ह डायरेक्ट इथून इथे लिहू शकतो. म्हणजे मला भागाकाराची गरज नाहीये अशा उदाहरणामध्ये. हा, ही काय झाली? जीएसटी. जीएसटी आपल्याला जीएसटीच नाही काढा म्हणते. आपल्याला जीएसटी ची आवश्यकता होती कशासाठी? तर ग्राहकाला किती रुपये द्यावे लागेल हे माहिती करण्यासाठी. तर इथे शेवटी लिहूया आपण की आपले जे काय काढायचं आहे, ग्राहकाला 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 द्यावी द्यावी लागणारी रक्कम.
लागणारी रक्कम.
ठीक आहे, रक्कम. यामध्ये या रकमेत काय काय असते? तर एक असते करपात्र किंमत आणि दुसरी असते जीएसटी. करपात्र किंमत करपात्र किंमत
अधिक जीएसटी.
अधिक जीएसटी. ठीक आहे, करपात्र किंमत किती आहे? पाचशे शहाऐंशी अधिक करपात्र किंमत किती काढली आपण ना?
पाचशे शहाऐंशी.
एक एकशे पाच पॉईंट अठ्ठेचाळीस आहे, अठ्ठेचाळीस आहे.
एक एक पॉईंट अठ्ठेचाळीस.
ठीक आहे, करा दोघांची बेरीज. तर हे अठ्ठेचाळीस पॉईंट नंतर लिहून टाकूया आपण. अं, सहा अधिक पाच अकरा, हातचाला एक, एक न आठ नऊ, नऊ न शून्य येणार, म्हणजे नऊ येणार आणि इथे पाच अधिक एक सहा येणार, सहाशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस.
नऊ सहा सहाशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस.
ठीक आहे, म्हणजे ही जी एवढी जी रक्कम आहे ही ग्राहकाला म्हणजे ग्राहकाला द्यावी लागणार आहे. ठीक आहे, मग शेवटी उत्तर लिहूया की ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयाला पडेल, सहाशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस.
सहाशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस रुपयात पडेल, मिळेल.
तर हा तर हा ग्राहकाला तो बेल्ट तो बेल्ट हा सहाशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस रुपया मिळेल.
सहाशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस रुपयात मिळेल.
म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला प्रश्न विचारला ना त्याच प्रकारे आपण उत्तर लिहायचं. जे शब्द प्रश्नामध्ये दिले होते, तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयास मिळेल, तर ग्राहकाला तो बेल्ट सहाशे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस रुपयाला मिळेल. ठीक आहे.